या गुलाबाच्या झाडाची मी काही दिवसाखाली कटिंग केली होती आणि जिथं कटिंग केली ते तिथं मी अशी हळद लावली होती, जेणेकरून ते कटिंग केलेला भाग भागावर बुरशी नाही लागणार आणि झाड झाडाची फांदी खराब होणार नाही. आणि अगदी तसंच झालं आहे, बिलकुल फांदी काळी पडलेली नाही आहे. आणि त्याच्या थोडंसं खालूनच आपण पाहू शकता की हे इथं हे असे छोटे छोटे फुटवे यायला लागलेत. काही काही फुटवे असे मोठे झालेत. हे सगळ्या फांद्याला छोटे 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 फुटवे फुटत आहेत. हे इथले, हे माझ्या बोटाच्या खाली, हे इथं, हे इथं वरी, हे इकडं सगळ्या गुलाबांच्या झाडांना मी कटिंग केली होती. बघा हे आता हे जे फुटवा फुटलेला आहे ह्याला सगळ्या कळ्या लागल्यात. एकदा गुलाब एका फांटीला येऊन गेला की त्याची कटिंग आपण नेहमी केली पाहिजे, कारण त्याच फांद्याला त्याच फांटीला दुसरं फूल येत नसते. गुलाबाचं झाड असो किंवा कुठलं पण झाड असो, ते आपण पाहू शकता. हे इथं मी कट केलं होतं, हे इथं हे इथून दुसरं आले, हे इथून दुसरी फांदी आली आणि तिला एक कळी आली. हे इथं हे नवीन आहे, हिरवीगार, ह्याला लगेच कळी. अशा खूप कळ्या आहेत ह्या झाडांना. बघा ही नवीन फांदी, हिला एक कळी, ही नवीन फांदी, हिला किती कळ्या आहेत, एक फूल पण उमलले, हिला एक कळी आली नवीन छोट्या फांदीला. आणखी दुसरा दाखवतो. तर हे हे सगळे नवीन फांदे आलेले आहेत. तर तुम्हाला दाखवतो. हे इथं कट केलेलं आहे, हे इथं हळद लावलेली आपल्याला दिसत असेल. आणि त्याच्या बाजूलाच हे बघा, हे हे नवीन फुटवे आलेत. हे हे फुटवा, हे पान, हे छोटा, हे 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 इथं कट केलं आणि हे इथं एक आलं. आणि अगदी ह्याच्याच पाठीमागे हे दिसलं का मी बोट लावलं त्याला, हे हे असे अनेक फुटवे आलेत. हे असे छोटे, जिथं कट केलं त्याच्या खालीच फुटवे यायला लागले. आता ही फांदी इथं कट केली मी, ही इथं, ही त्याच्या खालून लगेच ही दुसरी फांदी आली. एक नाही, अशा दोन दोन तीन तीन फांद्या येत आहेत. हे इथे कट केलं, हे इथे दिसत असेल आपल्याला. ही जी फांटी आहे, हे इथून एक फांटी आली, इथून एक फांटी आली, हे इथून एक आली, अशा अनेक फांट्या आल्यात. तसंच हे कुंदाचं, हे कुंदाचं झाड ह्याच्यावरही फुलं देऊन गेलं. आता आपण पाहू शकता त्याच्या खालीच हे इथे एक फुटवा, हे इथे एक, हे एक, हे एक, व हे हे इथं फांटी कट केली, हे इथं एक फुटवा, हे इथं अनेक फांट्या आल्या त्या. आपण जोपर्यंत कटिंग करत नाहीत तोपर्यंत नवीन फांदी येत नसते झाडांना. आता हे काल परवा कट केले, ह्याला आणखी काय आलं नाही, ह्याला पण येऊन जाईल. तर हे इकडं कटिंग केलेले आहेत मी हे फांट्या. इथं तुम्ही फुलंच फुलं पाहू शकता आणि जिथं फुलं नाही तिथं कळ्या आहेत.